नमस्कार शेतकरी मित्रांनो, सरकारी योजनेमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. काल डिसेंबरचा हप्ता खात्यात यायला सुरुवात झाली आहे. लाडक्या बहिणी खुश झाल्या, त्यातच आज राहिलेल्या बहिणींना पैसे वाटप होणार आहे. अजून दोन खुशखबर आहे. दोन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. घर बांधण्यासाठी 1,30,000 रुपये महिलांना मिळणार, तर काही महिलांना गाडी घेण्यासाठी, वाहन घेण्यासाठी 80,000 रुपये देखील मिळणार आहे. तर कुठलीही या दोन नवीन योजना आहे, त्याच्यासाठी काय कागदपत्र लागणार आहे, अतिशय आनंदाची अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. गाडी घेण्यासाठी 80,000, घर बांधण्यासाठी 1,30,000 रुपये. नवीन पात्रता, नवीन निकष, अटी तुम्हाला आता जाणून घ्यायला लागणार आहे. सोबतच नवीन 12 लाख महिलांचा समावेश झाला आहे आणि आज पुन्हा कोणाला 7,500 रुपये जमा होणार आहे. आज पुन्हा एकदा पैसे जमा होत आहे, पण काल काही महिलांचा बँक खात्याचा प्रॉब्लेम होता. काल बँक खात्यामध्ये अडचण होती. काल 12 वाजल्यापासून पैसे पडायला सुरुवात झाली. पण असे काही महिला आहेत, अगदी जबरदस्त काही महिला अशा आहेत, खूप मोठ्या प्रमाणातल्या आहेत की ज्यांना पैसे जमा झाले नाही, तर त्यांनी काय काम करायचं आहे. बँक खात्यात संदर्भात हे काम आहे, त्यामुळे हे जर केलं नाही तर तुम्हाला पैसे येणं अवघड आहे. आदिती तटकरे महिला व बालविकास मंत्री आहे, तर त्यांनी काल ज्या महिलांचा प्रॉब्लेम झाला होता त्या 12 लाख महिलांचा समावेश आज केलेला आहे. तुमचा तो प्रॉब्लेम आहे का ते लगेच जाणून घ्या. कोणत्या महिलांना 130,000 रुपये घरासाठी मिळतील आणि कोणत्या महिलांना गाडी घेण्यासाठी 80,000 मिळणार, जाणून घ्या. पहिला टप्पा काल सुरू झाला होता. कोणत्या जिल्ह्यातल्या महिलांना काल पैसे आले, कोणत्या जिल्ह्यातल्या महिलांना आज पैसे येतील, कोणत्या महिलांना आज पैसे मिळणार, ज्या महिलांना अजूनही पैसे आले नाही त्यांनी काय काम करायचं आहे, 5 मिनिटाच्या या व्हिडिओमध्ये समजून घ्या. हा सरसकट सर्व महिलांना पैसे द्या, बँकांना आदेश दिलेले आहेत. मुख्य 5 ते 6 बँका निवडल्या गेल्या आहेत, त्यामुळे संपूर्ण सविस्तर व्हिडिओ पहा. काल जरी तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर हे काम तुम्ही लगेच चेक करून घ्या आणि अन्यथा तुम्हाला पैसे मिळणार नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, काल काही महिलांना 3,000 आले, काहींना 4.5 आले, काहींना 7,500 जमा झाले. तुम्हाला जर 7,500 जमा झाले नसतील तर काय करायचं आहे, लगेच चेक करा. एक विशिष्ट अतिरिक्त यादी निर्माण केलेली आहे. काल ज्या महिलांना पैसे मिळाले नाही, एकही रुपया जमा झाला नाही, त्यांच्यासाठी एक विशेष सूचना सरकारकडून आलेली आहे. आणि त्याच महिला, नव्या महिला, नवीन 12 लाख अभ्यर्थी महिलांची यादी आज ॲड केलेली आहे. 12 लाख महिला ॲड झालेल्या आहेत, तर त्या महिलांना काय चेक करून घ्यायचं आहे.
आज कुठले जिल्हे आहेत, कोणत्या जिल्ह्यात आज पैसे येणार आहेत ते देखील सविस्तरपणे सांगितलं जाणार आहे. मोबाईलवर एक गोष्ट लगेच चेक करा, काल कुठल्या जिल्ह्यात पैसे आले ते देखील तुम्हाला सांगेल आणि आज कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार आहेत. 16 जिल्हे जे आहेत ते आज निवडले गेलेले आहेत आणि 5 बँका तुमचं बँक खातं तुम्हाला चेक करायचं आहे. कोणत्या बँकेचं खातं चालतं किंवा कोणत्या बँकेचं खातं चालत नाही, सविस्तर माहिती तुम्हाला शेवटी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. सगळ्यात आधी आपण समजून घेऊ की घरासाठी 1,30,000 कोणत्या कोणत्या महिलांना मिळतील आणि गाडीसाठी 80,000 रुपये कोणत्या महिलांना मिळतील. पण त्याआधी तुम्हाला बँक खातं चेक करायचं आहे. कोणत्या योजनेचे पैसे यायचे असतील तर बँक खात्याच्या संदर्भात ही गोष्ट तुम्ही लगेच चेक करून घ्या. पण त्याआधी आदिती तटकरे मॅडमनी कोणत्या 12 लाख महिला आज ॲड केलेल्या आहेत. आदिती तटकरे या महिला व बालकल्याण विकास मंत्री आहेत, तर ज्यांच्या हस्ते हे वाटप सुरू होत असतं, तर कोणत्या महिला ॲड झालेल्या आहेत. आता काल ज्यांना पैसे मिळाले नाही त्यांना आज मिळतील का, तर त्यावरूनही तुम्हाला क्लिअर होईल. आदिती तटकरे मॅडमनी काल दुपारी म्हणजे काल दिवसभरामध्ये त्यांनी एक मोठा अपडेट दिलं होतं, जे प्रत्येक माता भगिनीला जाणून घ्यायचं, कारण की आज 12 लाख नव्या महिलांची यादी समावेश केलेली आहे. त्या काय म्हणाल्या एकदा ऐकून घ्या. बघायला बालविकास मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या, एक व्हिडिओ जारी केला त्यांनी स्वतः की लाभार्थी महिलांच्या यादीत आता 12 लाख महिलांचा समावेश झाल्याचा असंही त्यांनी म्हटलं. आता या 12 लाख महिला कोणत्या, त्यात तुमचं नाव आहे का? कारण की काल 75,000 येऊन काहींना डिसेंबरचा हप्ता आला नाही, काहींना कमीच पैसे आले, काहींना 3 आले, काहींना 4.5 आले. मग आज पुन्हा एकदा 1,500 रुपये जमा होत आहेत, तर त्या महिला जवळपास 2.5 ते 2 कोटी 34 लाख महिला या अधिक आपण योजनेचा लाभ दिला होता. निवडणुकीआधी त्या म्हणाल्या 9 ऑक्टोबरला आपण शेवटचं वितरण केलं होतं आणि त्यानंतर वितरण हे त्या ठिकाणी 24 डिसेंबरला सुरू झालं. मग आज डिसेंबर अखेर हप्त्याचं वितरण सुरू करत असताना त्या काय म्हणाल्या बघा, 2 कोटी 34 लाख महिलांचा समावेश आहे. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्या, काय प्रॉब्लेम झाला होता 12 लाख महिलांचा. त्या म्हणाल्या की आधार सीडिंग नव्याने झालेल्या 12 लाखापेक्षा जास्त महिलांना लाभाची सुरुवात झाली. म्हणजे अशा काही महिला होत्या 12 लाख जवळपास काल जाहीर झाल्या की त्यांना आधार सीडिंगचा प्रॉब्लेम होता, ज्यांचा आधारचं लिंक नव्हतं. आता तुमचा आधार लिंक आहे की नाही हे कसं चेक करायचं तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजून सांगेल.
तुम्हाला प्रॅक्टिकली करून दाखवतो, पण तेव्हा येणाऱ्या 4 ते 5 टप्प्यामध्ये 4 ते 5 दिवसात टप्प्याटप्प्याने वितरण होते. आता आजची जी यादी आहे ती कालच बँकांना दिलेली आहे. तुमचं नाव त्या यादीत आहे का? कारण की पहिल्या दिवशी 67 लाखहून अधिक जास्त महिलांना वितरण केले गेले आहेत. उद्या, परवा आणि पुढचे 2 दिवस म्हणजे जवळपास 4 दिवस, अजून 2, 3, 3 ही प्रक्रिया चालू राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला ही गोष्ट चेक करणं फार गरजेचं आहे. काय चेक करायचं बघा, तुमच्या बँकेत जर पैसे आले असतील, कदाचित काहींना पैसे आले पण कमीच आले, पण तुम्हाला अजूनही पैशाची अपेक्षा, कारण की आज पुन्हा 12 लाख महिला ॲड झालेल्या आहेत. तुमचं त्याच्यात नाव आहे का? कदाचित तुम्हाला पुन्हा 1.5 लाख, 1.5 लाख म्हणजे 1500 1500 रुपये मिळणार. 75,000 रुपये तुम्हाला मिळत असतील तेही मिळणार आहे. आता काय चेक करायचं ते समजून घ्या आणि त्यानंतर आपण लगेच समजून घेऊयात की लक्षपूर्वक ऐका. आता 1,30,000 घर बांधण्यासाठी त्यासाठी काय पात्रता आहे आणि 80,000 तुम्हाला वाहन घेण्यासाठी त्यासाठीची पात्रता, पण एकदा बँक खात्याची ही गोष्ट चेक करून घ्या. हे चेक केल्याशिवाय तुम्हाला काही समजणार नाही. पैसे येणार की नाही हे देखील यावरून क्लिअर होईल, हे एकदा समजून घ्या. सगळ्यात आधी गुगलवर तुम्हाला इथे सर्च करायला आहे UIDAI. लक्षात घ्या, UIDAI search करायचं आहे. क्लिक करून इथे पहिला जो सर्च ऑप्शन येईल UIDAI याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे भाषा जी आहे ती इथे इंग्लिश निवडायची आहे. पहा, 2 मिनिटाच्या आत तुमचं DBT कसं चेक करायचं आपण पाहूयात. कोणतं बँक खातं चालतंय कशा पद्धतीने, आता इथे लक्षात घ्या. आता आधार अपडेटच्या सर्व्हिसेस सुरू आहेत, तर इकडे खाली तुम्हाला इथे खाली जायचं आहे, update Aadhaar, get Aadhaar, Aadhaar services. आता सगळ्यात आधी हे 3 नंबरचा ऑप्शन आधार सर्व्हिसेसवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केलं की इथे पहा option verify Aadhaar, verify registered mobile number, mail ID, retrieve आता Aadhaar get VID offline, Aadhaar verification, Aadhaar linking status. हे पहा, इथे आधार लिंकिंग स्टेटसच्या तिथे बँक सीडिंग स्टेटस आहे. लक्षात घ्या, जिथे बँक सीडिंग स्टेटस आहे ते बघायचं आहे. आता याने कळणार बँक तुमची आहे की नाही. बरोबर इथे त्या ठिकाणी आता हे ओपन होईल. आता तुम्हाला तुमचा आधार कार्ड घेऊन बसायचं आहे, कारण की इथे आधार कार्डचा नंबर आहे. तर पहा, इथे आधार लॉग इन करायचं आहे. इथे पहा, इथे लॉग इन करा. या लॉग इन ऑप्शनवर क्लिक केलं, इथे आता तुम्ही बघू शकता, इथे आपल्याला लगेच आता आधार कार्ड नंबर घेऊन बसायचा आहे. तुमचा आधार कार्ड नंबर इथे टाकायचा आहे. इथे तुमचा आधार कार्ड नंबर टाकला, काही कॅप्चा भरून इथे अक्षर आहेत. बघा, हे इथले अक्षर जे आहेत काय काय आहेत बघा, BN इथे 4 2 आणि F हे जसेच्या तसं साधारणपणे इथे BN 42 F आणि इथे खाली इथे आपला जो नंबर आहे तो नंबर व्यवस्थित टाकायचा आहे आणि इथे लॉग इन विथ OTP पर क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता आता तुमचा जो मोबाईल नंबर कनेक्ट केलेला आहे त्या मोबाईलवर नंबर एक मेसेज येईल. मेसेजचा जो काही OTP येणार आहे तो OTP इथे टाकून घ्यायचा आहे आणि लगेच तुम्हाला आता समजणार आहे तुमचं बँक खातं चालेल की नाही. थोडासा वेळ गेली, 1 सेकंद 2 सेकंद, तर पाहू शकता तुम्ही. फार महत्त्वाची स्टेप आहे, कारण की हे जर केलं नाही तर पुढचे पैसे येणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे बिलकुल आता पहा, पुढची स्टेप अतिशय महत्त्वाची आहे. आता इथे पहा, इथे सर्व्हिसेस येतात, document download Aadhaar, PYC address update, bank seeding status. तर आपल्याला इथे बघायचं आहे की बँक सीडिंग स्टेटस हे पहा, इथला ऑप्शन म्हणजे 3, 4 आणि 5 नंबरचा यांच्यावर क्लिक करायचं आहे. मोबाईलवर देखील तुम्ही करू शकता. तर इथे पाहू शकता की congratulation, your Aadhaar bank mapping has been done. Aadhaar number इथे दिसेल, बँक नेम दिसेल, कोणत्या बँकेचे खातं तुमचं क्लिक आहे, बँक सेटिंग स्टेटस इथे ॲक्टिव्ह, इथे एक ॲक्टिव्ह आणि ग्रीन टिक असली तर पाहिजे आणि लास्ट अपडेट डेट ही काय असू द्या, पण इथे ॲक्टिव्ह असलं पाहिजे. बँक ऑफ महाराष्ट्र जे आहे म्हणजे इथे माझं बँक ऑफ महाराष्ट्र, तुमचं दुसरं कुठलं तरी असायला पाहिजे. गोष्ट क्लिअर झाली की आधार लिंकिंग तुमचं करणं गरजेचं आहे. तुमचं ते जर ओके असेल तर ओके असं कमेंट करा. आता दुसरी गोष्ट, 130,000 रुपये कोणत्या महिलांना मिळतील आणि 80,000 रुपये गाडी घेण्यासाठी काय विषय आहे, आता लक्षात घ्या. जे घरकुल योजना हाती हाती राज्य केंद्र सरकारने सुरू केली होती, त्यासाठी 13 अटी घालण्यात आल्या आहेत आणि त्याविषयी मोठा निर्णय झाला आहे. पुण्यामध्ये जे शिवराज सिंग चौहान ग्रामविकास मंत्री आहे, तर त्यांनी काय म्हटलं की त्या अटी आम्ही बदलते आहेत आणि माता भगिनींसाठी घर आम्ही देणार आहोत. आता पहा, यामध्ये काय अटी होत्या तुम्हाला. आता घर बांधण्यासाठी जर तुम्ही साधारणतः क्षेत्रात राहतात तर 1,20,000 आणि डोंगराळ भागात राहत असाल तर तुम्हाला 1,30,000 मिळणार. आता यासाठी अटी काय आहेत लक्षपूर्वक ऐका की तुमच्या घरामध्ये पूर्वी जर फ्रीज, मोटारसायकल, मोबाईल असला तर ते चालत नव्हतं, आता चालणार आहे. ज्या महिलांचं उत्पन्न 15,000च्या कमी आहे त्यांना हे मिळणार आहे. ज्यांच्या घरी जमीन 5 एकरपेक्षा कमी आहे त्यांना 5 एकरपेक्षा जास्त असली तरी मिळणार आहे. महिलांसाठी विशेष नियम यांच्यात असा होता की पूर्वी महिला 10,000 जरी कमवत होत्या तर ती कॅन्सल व्हायची, पण आता 15,000पेक्षा जरी थोडेसे जास्त असले तरी देखील हे चालणार नाही. आता पहा, हे घरकुल योजनेचा लाभ कसा मिळेल आणि 80,000 रुपये जे आहेत मोटार गाडी घेण्यासाठी तर ते कसे मिळणार आहेत, लक्षपूर्वक ऐका की आता एक सर्वेक्षण होणार आहे, नवीन सर्वेक्षण होईल एक त्यामध्ये तुमचे नावही त्यात नोंदवण्यात येईल आणि तुमच्या घरकुल योजनेमध्ये तुमचा समावेश होईल. आता यामध्ये जे लोक बेघर आहेत, त्यांनी ज्या लोक कच्च्या घरात राहतात तर त्यांच्या सगळ्यात आधी यामध्ये समावेश होत असतो. तर नक्कीच यावर अपडेट देणार आहोत. अशी कशी पात्रता होती, आता सर्वेक्षण होणार आहेत, पुन्हा एकदा आर्थिक सर्वेक्षण होईल आणि त्यामध्ये होईल. आता 80,000 कशाला मिळणार हे ते पहा. आज संध्याकाळपर्यंत लाडकी बहीण योजनेचे जे पैसे राहिलेले आहेत ते संध्याकाळपर्यंत म्हणजे 5 वाजेच्या आत तुम्हाला पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तरी आतापर्यंत कोणाकोणाचे पैसे जमा झाले आहेत ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा.